दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
संगमेश्वर देवस्थान परिसर सुधारणा समिती आणि संगमेश्वर भक्त मंडळ यांच्या वतीनं हत्तरसंग कुडल संगम दक्षिण सोलापूर येथे महाशिवरात्रीनिमित्त येत्या बुधवारी म्हणजेच 26 फेब्रुवारी रोजी सायंकाळी संगम आरती आयोजित करण्यात आली आहे. काशीच्या धर्तीवर ही संगम आरती होत असून भीमा आणि सीना या दोन्ही नद्यांच्या संगमावरील संगम घाटावर ही आरती होणार आहे. यंदा संगम आरतीचं सहावं वर्ष आहे. नद्यांबाबत कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या आरतीचं आयोजन करण्यात येतं. तसंच दीपोत्सव होणार आहे. विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून बुधवारी पहाटे 6 वाजता संगमनाथ लिंगास महाअभिषेक घालण्यात येणार आहे. त्यानंतर सकाळी 8 वाजल्यापासून जगातील एकमेव बहुमुखी शिवलिंगास निरंतर अभिषेक करण्यात येणार आहे. येथे एकदा अभिषेक केल्यास भक्तास वर्षभर अभिषेक केल्याचं पुण्य मिळतं. दिवसभर भक्तांना निरंतर फराळाची व्यवस्था करण्यात आली आहे. तसंच भजन होणार आहे. श्री संगमेश्वर भजन मंडळ आणि पंचक्रोशीतील गायक आपली सेवा संगमनाथाच्या चरणी अर्पण करतात. शिवरात्रीच्या रात्री जागरणाचं खूप महत्व आहे. बुधवारी सायंकाळपासून ते गुरुवारी पहाटेपर्यंत संगमनाथ व परिसरातील सर्व देवतांची 5 वेळा पूजा आणि आरती होणार आहे. भाविकांनी या कार्यक्रमांचा लाभ घ्यावा असं आवाहन संगमेश्वर देवस्थान परिसर सुधारणा समिती आणि संगमेश्वर भक्त मंडळ यांनी केलं आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.